तर गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलाय. कोकणातल्या गावी जाणाऱ्यांची लगबग चांगलीच सुरू आहे. असं असलं तरी मुंबई-गोवा महामार्गावरील प्रचंड खड्डे आणि वाहतूक कोंडी यामुळे मात्र कोकणकरांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. मुंबई-गोवा महामार्गावरती गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर लाखो कोकणवासी हे गावी निघालेत. मात्र रस्त्यावरचे प्रचंड खड्डे, सततची वाहतूक कोंडी आणि तासनतास ठप्प होणारी वाहतूक यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत.
महाराष्ट्र राज्याचा लोकोत्सव असणारा गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपलेला आहे. कोकणात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यासाठी मुंबई स्थित असलेले कोकणकर हे आता कोकणाच्या दिशेने निघालेले आहेत. आता आपण मुंबई-गोवा महामार्गावर आहोत. मुंबई-गोवा महामार्गाच्या सद्यस्थितीचा आपण आढावा घेत आहोत. मुंबई-गोवा महामार्गाचा माणगाव असेल, इंदापूर असेल, त्याचप्रमाणे नो नागोठणे तसेच कोलाड या भागात मुंबई-गोवा महामार्गावर सातत्याने खड्डे पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठी रीग या ठिकाणी कोकणाकडे जाणाऱ्या गणेश भक्तांची लागलेली आहे. या ठिकाणी असणारी वाहतूक कोंडी, त्याचप्रमाणे या खड्ड्यांमुळे गणेश भक्तांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे आणि ही जी वाहतूक आहे ही संथ गतीने चालू असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने यंदा ए आय प्रणालीचा वापर सुद्धा करण्यात आलेला आहे. ए आय प्रणालीचा वापर करून या सद्यस्थितीला हायवेवरती किती वाहनं जात आहेत याचा एक्झॅक्ट आकडा हा प्रशासनाला मिळत आहे. त्यानुसार वाहतूक कोंडी सोडवण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे. त्याचप्रमाणे जनसुविधा केंद्र देखील प्रशासनाच्या वतीने यावेळेला उघडण्यात आलेले आहे. त्यामध्ये पोलीस मदत कक्ष असेल, तसेच आरोग्य विभाग असेल किंवा चहापान कक्ष याची देखील उभारणी करण्यात आलेली आहे. मात्र दोन हजार अकरा पासून सुरू झालेला मुंबई-गोवा महामार्गाचा हा जो प्रवास आहे, मागील चौदा वर्ष ह्याचं काम सुरू आहे. चौपदरीकरणाचं हे काम आहे आणि इतक्या वर्ष हे काम सुरू असताना देखील मुंबईकर जे आहेत ते कोकणाकडे दरवर्षी या गणेशोत्सवासाठी जातात. मात्र दरवर्षी त्यांना या खड्ड्याच्या त्रासातून प्रवास करावा लागतो. Prasad Patil, N D T V news, Raigad.